तर तुमच्याकडे किती रेंज पासून चालू होतात?
300 पासून 4,500 5,500 आहे.
हा तर खूप सुंदर आहे, हा बांधणी टाईप आहे ना. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉग मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छानशा ड्रेस रेडीमेड किंवा रेडीमेड पण आहे आणि ओके, तर दोघंही आपल्याला पाहायला भेटणार आहे दादरमध्ये नम्रता या शॉपला.
Material पण आहे, रेडीमेड पण आहे, दोन्ही आहे, दोन्ही येणार.
तर त्याचा डिटेल पत्ता आपण जाणून घेऊया. तर भाऊ तुम्ही आधी पत्ता सांगा, म्हणजे हे जे आपण छान छान ड्रेस आता बघणार आहेत तर ते येतील, तर पत्ता सांगून द्या.
हो, दुकानाचं नाव सांगू?
हा
Namrata fashion point, Dadar west, Visav hotel आहे ऑपोजिट, D'Silva Road.
okay, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला येणार पानेरी साईडला तर पानेरीच्याच लेफ्टला आल्यावरती शॉप आहे.
हो, लेफ्टला.
तर आपण त्यांचा नंबर पत्ता स्क्रीनवर देणार आहे. तर तुमच्याकडे किती रेंज पासून चालू होतात?
300 पासून 4,400 5,500 आहे.
5 ते 5,500 पर्यंत, 300 पासून आहे.
हो हो.
ओके, तर आम्हाला 300,
हे ड्रेस पीस पाहिजे तो हे 350 पासून आपल्याकडे 1250 पर्यंत आहे. रेडीमेड घेणार 1250 पासून 4,500 पर्यंत.
ओके, म्हणजे रेडीमेडचे 5-6 हजाराच्या आत आहे.
हो, रेडीमेड पण आहे.
आणि हे 300 ते किती बोललेत कापड?
हे कापड 1250 पर्यंत आहे.
1250.
हो,
तर आम्हाला 2-3 पीसेस वगैरे दाखवा, म्हणजे असं एक ओपन करून दाखवा.
हे बघा, हे 300 वाले, हे सगळे ओपन करून दाखवू.
हे कशामध्ये कापड येतं?
हे सिंथेटिकमध्ये आहे.
तर बघा अशा टाईपचं पूर्ण ड्रेस येईल. कापड शिवल्यावरती तुम्ही तुमच्या पसंतचा शिवू शकता.
हे बघा, असा टॉप येणार. हे
अच्छा, हा वरचा टॉप,
वरचा टॉप आहे, हा सलवार येणार अशी,
सलवार आणि दुपट्टा, तर अशा प्रकारे येईल. आणि ह्या ठिकाणी जे तुम्ही बघतायत अलग अलग मल्टी कलर मध्ये बघा, जसा पाहिजे तशी प्रिंट.
हा दुपट्टा येणार. तुम्हाला अशी वेगवेगळी प्रिंट पाहिजे, प्रिंट पण येणार. हे सगळे कॅटलॉग पीस आहे.
वाव, हा तर खूप सुंदर आहे, हा बांधणी टाईप आहे ना.
हो, अशी भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
तर बघा असा येईल, हा 300 ला आहे ना हा.
300ला आहे हा.
ओके, तर इथं आल्यावरती बघा तुम्हाला असे सुंदर सुंदर कलर भेटतील आणि तेही फक्त 300 रुपयाला. तर बघा पूर्ण ओपन केलं तरी आपल्याला हे असंच दिसणार आहे, शिवल्यावरती तुमच्या पसंतचा तुम्ही शिवू शकता. नंतर हे कोणते या साईडचे?
हे कॉटनमध्ये येणार, हे 550ला आहे, वर्कवाले येणार असे.
अच्छा, हे 550 ला.
हो, मटेरियलच आहे बघा.
हे पण आपलं मटेरियलच आहे. तर बघा दुपट्टा त्याचा किती मस्त सुंदर आहे.
हा असा असा दुपट्टा येणार भरलेला
वाव, हा कशामध्ये येतो?
कॉटनमध्ये. हा
किती सुंदर आहे, वाव.
हा पॅन्ट येणार अशी प्लेन.
अच्छा, ब्ल्यू कलरची.
हा टॉप आहे, हा दुपट्टा आहे.
हा एक दुपट्टा आम्हाला खूप सुंदर वाटतो या ड्रेसवरचा. हा एक ओपन करून दाखव.
बघा हा असा पूर्ण फ्रंट साईडला येईल आणि हा बनारसी दुपट्टा.
हा बनारसी दुपट्टा येणार बघा. हा ते काय प्रिंट केलेले नाही, बनारसी आहे.
बघा हा आपला दुपट्टा असा ड्रेस
हा टॉप येणार
असा राहील. याची प्राइस किती सांगितली?
550.
550.
हो, होलसेल रेट आहे आपला.
तर बघा तुम्ही अशा प्रकारचे जर घेणार तर 300 आहे आणि पूर्ण वर्क जर पाहिजे असेल आणि तेही तुम्हाला बघा सगळे सुंदर सुंदर आहे.
हे 550ला आहे सगळे, 550.
बघा
कोणते पण घ्या, सगळे 550ला आहे.
550. येलो पाहिजे, रेड, पिंक, क्रीम कलर मध्ये, लाईट कलर मध्ये पाहिजे.
असं ब्लॅक पाहिजे, ब्लॅक आहे, ब्लॅक पण आहे. हा दुपट्ट्याला पण वर्क येणार चांगला आहे.
ओके मस्त. व्हाईट, ज्यांना व्हाईट पाहिजे असेल दुपट्टा तर मस्त व्हाईट पण आहे.
हे बघा असं येणार. हा टॉप येणार
आणि फक्त आणि फक्त 550 पर्यंत.
550, फक्त 550.
तर इथं आल्यावरती तुम्हाला तो भरपूर भेटणार आहे. आपण आता एक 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 बघणार आहे. बघा या साईडला पण आहे आणि या साईडला पण आहे.
सिल्क मटेरियलमध्ये पण 550ला येणार.
ओके, आपण आधी कॉटन टाईप पाहिले
हो, विथ लायनिंग पण आहे, सोबत लायनिंग दिलेली आहे.
आणि हा खाली पूर्ण मस्तपैकी वर्कचा काट बॉर्डर येईल.
बॉर्डर येणार खाली असा. हा गलेला डिझाईन येणार.
हे कितीपर्यंत? हा पण 550.
550ला, फक्त 550. हो,
तर बघा एवढा छान वर्क केलेला आहे, खाली पण पूर्ण छान छान वर्क केलेला आहे आणि तोही फक्त 550 ला.
वरती गलेला पण दुपट्टा पण चांगला आहे बघा, असा सिल्क दुपट्टा येणार
मस्त. जसं साड्या असतात येल्लो कलर मध्ये आपण बघतो तसं तुम्हाला हल्दीसाठी सुद्धा लहान छोटे मोठे कमी रेंजचे पण पाहिजे तर पाहिजे.
विथ लायनिंग पण आहे, काय वेगळी घ्यायची गरज नाही आहे लायनिंग.
तर येलो मध्ये तुम्हाला इथं आल्यावरती तेही भेटून जाते. तर आता तुम्ही जे काढलेले आहेत तर ते पण मटेरियलच आहे, पण त्यांचे नावं सांगा म्हणजे कसं आहे.
Material आहे. हे जॉर्जेट Material आहे, चिकनकारी वर्क आहे.
हे हे ओके, हे पण तेच आहेत, म्हणजे प्रिंट आहे याच्यावरती.
हो, हे सेम आहे, फक्त डिझाईन चेंज येणार. हो, प्रिंट आहे.
तर बघा प्रिंटमध्ये असे येतील जे तुम्हाला आवडतील असे छान छान छोटे मोठे डिझाईन आणि हा प्लेन मध्ये येईल.
हा प्लेनमध्ये बघा असं येणार,
हा दाखवा कसा दिसेल आणि हा पण एक दाखवून द्या.
विथ लायनिंग पण आहे, ते काय वेगळी घ्यायची गरज नाही.
आणि याची कशी Price range?
हे 550ला आहे सगळे.
ओके, बघा हा सुद्धा 550लाच आहे.
हे बघा हा टॉप येणार, हा विथ लायनिंग आणि पायजामा दोन्ही सेम येणार असा.
खूप सुंदर. बघा असा शिवल्यानंतर फ्रंट साइडला असं दिसेल आणि दुपट्टा
पायजामा विथ लायनिंग पण आहे. हा दुपट्टा येणार, दुपट्ट्याला लेस येणार, अशी बॉर्डर येणार.
बारीक काठाला.
हो,
तर बघा तुम्हाला जर अशा टाईपचे पाहिजे असतील तर त्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर आहे. इथं आल्यावरती तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे त्या कलरमध्ये भेटेल.
भरपूर डिझाईन येणार अशी.
आणि राहिलं हे आता प्रिंटचं, तर प्रिंट मध्ये हा वरचा ना आणि दुपट्टा आणि पॅन्ट अशी येईल.
हो, दुपट्टा पण आहे, पॅन्ट, हा टॉप येणार.
वाव, ज्यांना असं प्लेन मध्ये पाहिजे असेल
ते काय चिटकवलेला वर्क नाही, काय निघणार नाही, स्टिच केलेलं आहे, शिवलेला चिकन वर्क आहे हा पूर्ण.
सुंदर.
विथ लाइनिंग पण आहे.
तर बघा
लाइनिंग आणि
प्रिंट मध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर असं
लाइनिंग पायजामा सेम येणार.
खूप सुंदर आहे, तुम्हाला जवळून दाखवते.
हा दुपट्टा येणार जॉर्जेट Material मध्ये.
मस्त, खूप नरम कापड आहे. हे सुद्धा नरम आहे आणि हे सुद्धा. ज्यांना लाईट शक्यतो त्याच्यात लाईटच कलर आहेत का?
हो, लाईट कलर आहे.
ओके, तर बघा इथं आल्यावरती तुम्हाला हे सुंदर सुंदर कलर दिसतील.
तुम्हाला डार्क कलरमध्ये पाहिजे तो बघा, असे सिल्क Material मध्ये येणार. हा सिल्क Material आहे.
हे सिल्क मध्ये आहे.
हो, बघा, हा टॉप येणार,
छोट्याशा फंक्शनला, पार्टीला, लग्नाला तुम्ही हा पण येऊ शकता.
हा कॉन्ट्रास्ट पायजामा येणार असा. हा दुपट्टा आहे,
ओके, आणि हा दुपट्टा, याची रेंज पण सेम.
सेम 550.
तर बघू शकता तुम्ही दादरमध्ये तुम्हाला नम्रता या शॉपला भेटत आहे. इतके 550, 500 पासून 300 पासून आहे, जे आपले नॉर्मल आपण तुम्ही घरी यूज करू शकता.
हो, 300 पासून 1250 पर्यंत आहे.
1200 पर्यंत तुम्हाला Material मध्ये भेटेल. तर बघा इथं आल्यावरती छान छान कोणत्याही प्रकारचे घ्या बघा, लाईट मध्ये घ्या, डार्क मध्ये घ्या,
हे बघा, असा डार्क कॉन्ट्रास्ट दुपट्ट्यामध्ये मस्त.
ग्रीन मध्ये पण आहे, कॉन्ट्रास्ट कलर मध्ये मस्त
हा पायजामा येणार असा, हा दुपट्टा येणार, कटवर्क दुपट्टा येणार.
दुपट्टा आणि पायजामा मस्त असा आहे. एक मिनिट मी दाखवते बघा, माझ्या ड्रेसला पण मॅच होतोय मस्त असा दिसेल
हो, विथ लाइनिंग पण आहे सिल्क Material मध्ये.
सुंदर. आता आपण पाहिले की Material 300 पासून ते कमीत कमी 1100च्या आसपास ना.
हो, 1250.
आणि आता हे रेडीमेड आहे, म्हणजे किती पासून स्टार्ट आहे रेडीमेड?
हे रेडीमेड आहे, 750. 750. हो, 750.
750.
पूर्ण ड्रेस येणार, पॅन्ट, दुपट्टा आणि टॉप.
ओके, फुल ड्रेस शिवलेला आहे बघा, एक ओपन करून बघू आपण. आणि एक महत्वाचं म्हणजे किती एक्सेल पर्यंत आहे?
मीडियम पासून XXL, XXXL पर्यंत येणार.
ट्रिपल एक्सेल पर्यंत.
हो,
ज्यांना ट्रिपल एक्सेल पर्यंत घ्यायचं आहे त्यांना इथं सगळे ड्रेस भेटून जाते. बघा किती सुंदर प्रिंट आहे,
हा पॅन्ट येणार असा, पॅन्टला पण बॉर्डर आहे.
मस्त.
हा बघा असं.
यात सगळे कलर भेटतील.
हो, कलर भेटणार भरपूर,
आणि अजून काय काय बघा, मस्त बघा, ज्यांना अशा प्रिंटमध्ये पाहिजे असेल किंवा बघा असे छान छान ग्रीन मध्ये, हे पण तेवढ्याच प्राइसला 700 750.
वेगवेगळी प्रिंट येणार. हो, प्युअर कॉटन, कलरची पण गॅरंटी येणार. 750ला.
किती मस्त कलर आहे.
पॅन्टला पॉकेट आहे, इलास्टिक not पूर्ण दिलेलं आहे बघा असं. हा टॉप येणार, हा फुल साईज दुपट्टा येणार, 2.25 मीटर आहे.
वाव,
हा पॅन्टला दोन्ही साईड पॉकेट येणार, इलास्टिक आहे, नॉट आहे, पॅन्ट आहे.
मस्त. आणि प्लाझो आहे का? पॅन्ट आहे.
अशी सलवारमध्ये पाहिजे तो सलवार पण येणार.
ओके ओके. तर बघा असा दिसेल प्लेन मध्ये पण, प्रिंट मध्ये पण आहे, प्लेन मध्ये पण.
हे बघा, इलास्टिक आहे, नॉट आहे, हे दोन्ही साईड पॉकेट आहे. असं सलवारमध्ये पाहिजे, हे सलवार पण येणार.
सुंदर. bandhani पण आहे. खूप सुंदर सुंदर ड्रेस.
हे बघा असं कॉटनमध्ये, प्युअर कॉटन, कलरची पण गॅरंटी येणार.
वाव, हा पूर्ण कॉटन.
हा अशी लूज सलवार येणार
अच्छा, मस्त लूज आहे.
750ला. हा दुपट्टा पण फुल साईज.
750 मध्ये बघा, आपण कापडच आणतो, शिलाईला किती पैसा लागतो.
शिलाई किती झाली हो. कलरची पण गॅरंटी येणार, प्युअर कॉटन आहे.
मस्त. तर इथं आल्यावरती बघा, हे तर Material आहे, ह्या साईडचं जे दिसत आहे हे Material आहे, पूर्ण Material. त्यातले आपण आधी सुरुवातीला पाहिलं, हा जो पूर्ण मोठा डोंगर दिसतोय तुम्हाला बघा, तर हा जो तुम्हाला डोंगर दिसतोय बघा, इतका मोठा डोंगर आहे, हा मटेरियलचा डोंगर आहे. इथं आल्यावरती तुम्ही तुमच्या हाताने चॉईस करू शकतात आणि इथं येऊन घेऊ शकतात.
हे बघा, असं सिल्क मटेरियलमध्ये येणार, भरलेलं आहे.
सिल्क मध्ये.
हो, सिल्क Material आहे, भरलेलं आहे पूर्ण, ते काय चिटकवलेलं वर्क नाही येणार.
ओके,
हा दुपट्टा येणार असा भरलेला,
मस्त वर्क वाला आहे. याची कशी रेंज आहे?
कॉन्ट्रास्ट दुपट्टा येणार, 1550.
1550.
हो, हा पॅन्ट येणार अशी, खाली बॉर्डर दिलेलं आहे बघा.
पूर्ण वर्क आहे.
हो, अशी भरपूर डिझाईन कलर भेटणार तुम्हाला.
आणि या ताल्यावरती तुम्हाला बघा अलग अलग पुढचं फ्रंट डिझाईन
हो, अशी डिझाईन वेगवेगळी येणार.
सगळं अलग अलग आहे. हा पण अलग आहे.
बघा असा मस्त आहे.
दुपट्टा पण वर्क वाला आहे.
पॅन्टला पण असा बॉर्डर येणार,
म्हणजे अशी डिझाईन पॅन्टला पण राहील आणि दुपट्ट्याला पण राहील.
कॉन्ट्रास्ट दुपट्टा येणार बघा असा सिल्क मटेरियलमध्ये.
दिलेला आहे ते पॅन्टमध्ये.
तर हा असा वर्कवाला पूर्ण दुपट्टा आहे. आणि याची रेंज किती सांगितली?
1550.
1500.
हो,
जसे आपण सुरुवातीला बोललो की 1500 पर्यंत रेडीमेड ड्रेस आहे, तर तुम्हाला असे पण भेटतील. आणि हे पण ना अफगाणी पॅटर्न
हे अफगाणी पॅटर्न आहे. हा पण वर्क केलेला आहे, पूर्ण वर्क येणार. टॉपला काय चिटकावलेलं नाही, पूर्ण स्टिच केलेलं आहे.
मस्त. तर हे सुद्धा 1500 पर्यंत ना पूर्ण.
1550ला हा पण पूर्ण ड्रेस येणार. पॅन्टला बघा खाली पण वर्क येणार असं.
तर इथं आल्यावरती बघा तुम्हाला हे सगळे लावलेले पण आहे आणि अलग कलर पाहिजे असेल तर अजून पण तुम्हाला काढून भेटते.
हा नम्रता फॅशन पॉइंट आहे हा. ते वरती लायब्ररी आणि दवाखाना आहे, ते लिहिलेलं आहे. काय आतमध्ये खाली शॉप आहे.
आता हे आपण जे बघतोय हे कॉटन मध्ये आहे.
कॉटनमध्ये जयपुरी कॉटन आहे हा प्युअर.
ओके, हे सगळं जयपुरी कॉटन आहे.
हो, जयपुरी कॉटन आहे.
तर यात असा दुपट्टा आणि पॅन्ट आहे आणि सुंदर प्रिंट आहे.
हा दुपट्टा येणार, हा टॉप आहे, हा पॅन्ट येणार. असं अशी वेगवेगळी प्रिंट भेटणार तुम्हाला आणखी.
तर हे तेच आहेत ना, हे पण हे बघा, हे पण तेच आहे.
हो बघा, हा एक आहे बाटिकमध्ये येणार, बाटिक कॉटन आहे हा. असा कॅटलॉग पीस आहे.
ओके, ज्यांना असं बाटिक मध्ये कॉटन मध्ये पाहिजे असेल.
हो, हा कॅटलॉग पीस आहे, 550ला आहे आपण.
आणि यांची रेंज कशी आहे? 550च.
हो, असे कॉन्ट्रास्ट सलवार येणार असे.
तर बघू शकता इतकं स्वस्तात स्वस्त आहे.
हे दुपट्टा येणार,
तुम्ही इथं या, असे 2-2 3-3 हजाराचे घेण्यापेक्षा तुमच्या आवडीचे तुम्ही घेऊन जाऊ शकतात.
असे कॅटलॉग पीस आहे हे.
तर असा येईल हा बाटिक मध्ये फुल ड्रेस शिवल्यावर फक्त 550 ला.
550ला आहे, सगळे 550, कोणते पण आहे. असे कलर भेटणार आणखीन पण वर्क केलेला असा.
हा हे घागरा ना?
हो, घागरा आहे, चोली आहे, साडीसारखा पॅटर्न आहे. हा पल्लू पण येणार असा.
ओके ओके, त्याला पल्लू पण आहे.
हे बघा, हा साडीसारखा पॅटर्न आहे. हा चोली येणार, स्कर्ट आहे, हा पल्लू अटॅच आहे स्कर्टला.
ओके
हा जॅकेट येणार वरती.
ओके, जॅकेट पण आहे.
जॅकेटला पण, हो, जॅकेटला पण वर्क येणार. बघा, असा कॅटलॉग पीस आहे,
ओके, आता हे घातल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. तर असं दिसेल, हे जॅकेट आहे, हे ब्लाऊज येईल आणि हा खालचा
घातल्यावर असा दिसणार.
घागरा टाईप हा कितीपर्यंत येईल?
हे 3500ला येणार.
3500.
हो.
ओके, तर तुम्हाला अशा टाईपचे पण ड्रेस किंवा Material किंवा आता हा घागरा घ्यायचा असेल तर या शॉपला या, यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवरती देणार आहे. तर भाऊनी आपल्याला खूप छान छान स्वस्तात स्वस्त पण छान छान दाखवले 300 पासून तर सगळ्या प्रकारचे ड्रेस भेटतील ना?
हो,
ओके, तर नम्रता फॅशन ना?
Namrata fashion point.
Okay, तर पानेरीच्या जवळ आहे आणि त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर असे छान छान ड्रेस घ्यायला या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.